वक्फ बोर्ड कायद्याविरोधात बोलण्यासाठी फक्त मुस्लिमांनीच पुढे यायचं का, असा सवाल जलील यांनी उपस्थित केला. वक्फ विरोधात उद्धव ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस किंवा काँग्रेसनेही बोलायला हवं असं जलील म्हणाले. धर्मनिरपेक्षता केवळ मुस्लिमांची मतं घेण्यासाठी वापरू नका असं जलील म्हणाले. तुमच्या मतदारसंघात मुस्लिम उमेदवार निवडून आणा असं देखील यावेळी बोलताना माध्यमांशी इम्तियाज जलील म्हणाले.
बद्दल अन्याय होतो, जेव्हा अशा प्रकारची घटना होतं, एकदा तरी त्याच्या बाबतीत ही बोला. हा, का आमचा तुमचा रिश्ता फक्त याच्यासाठी आहे की निवडणुकीपुरता? हा, आणि फक्त याच्यासाठी, फक्त उद्धव ठाकरे साहेबांना नाही बोलतो मी, हा, राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळे नेते आहे, काँग्रेसचे सगळे नेते आहे, उद्धव ठाकरेचे सगळे नेते आहे आणि सत्तामध्ये बसलेलेही असे लोक आहे जे म्हणतात की नाही, आम्ही सेक्युलरिझम सोडलेलं नाही आहे, आमच्यामध्ये आजही सेक्युलरिझम जिंदा आहे. मग याचा अर्थ काय आहे की वक्फ बोर्डाच्या अमेंडमेंटचा बिल आपल्याला अपोज करायचे आहे, ते फक्त मुस्लिम समाजाने करायचे आणि तुम्ही फक्त आमचे मत घ्यायचे. हे जे सौदेबाजी तुमची चाललेली आहे ना, आता उद्धव साहेबांना माहित आहे की जे लोकसभामध्ये परिस्थिती होती ती परिस्थिती विधानसभेमध्ये त्यांना दिसणार नाही, म्हणून हे सगळे जे प्रयत्न सुरू आहे की आम्ही मुस्लिम समाजाला द्या आणि तुम्ही रिस्पॉन्सिबिलिटी घ्या, नाहीतर काय करणार तुम्ही मला माहित आहे की इम्तियाज जलील पल्ला पाडण्यासाठी काँग्रेस उमेदवार मुसलमान देणार, उद्धव ठाकरे मुसलमान कॅन्डिडेट देणार, हे पाडापाडीचं जे तुम्ही करणार आहे हे लोकांना सगळं कळलेलं आहे. आता तुमच्यामध्ये असं खरंच तुम्हाला द्यायचं असेल तर तुमची जे कॉन्स्टिट्युएन्सी आहे मुंबईमध्ये त्यामध्ये मुस्लिम कॅन्डिडेट कॅन्डिडेट तुम्ही निवडून आणा. हा?